आज बघा आपण नाश्त्यासाठी पटकन होणारा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी रवा निवडून तो चाळून घेतलेला आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालून घेणार आहोत आणि मिक्सरला छान असं एकदा फिरवून घेणार आहोत. बघा घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घातले घेतलेला आहे. एक ग्लास पाणी घालून आपण बघा परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये बघा काढून घेणार आहोत आणि झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटे भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत बघा. नंतर बघा इथे चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे, एक वाटी किसलेलं खोबरं, चार ते पाच हिरवी मिरची, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे दही घेतलेला आहे आणि अगदी दोन ते तीन पाकळ्या लसूण घेतलेला आहे बघा सोलून, एक चमचा जिरे आणि यामध्ये अर्धा ग्लास आपण पाणी घालून घेणार आहोत आणि मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत. मस्त अशी हिरवी चटणी बघा तयार झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि चटणीला तडका देण्यासाठी बघा इथे तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत. यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, तीन ते चार कढीपत्त्याची पाने आणि फोडणी छान अशी तडतडली की गॅस लगेच आपण बंद करून घेणार आहोत आणि तयार फोडणी चटणीवरती घालून लगेच मिक्स करून घेणार आहोत. बघा मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. नाश्त्यासाठी पटकन होणारी रेसिपी आहे बघा. आणि येथे बघा रवा छान असा फुललेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा मीठ घालून घेणार आहोत, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे मी आणि छान असं बॅटर आपण एकजीव करून घेणार आहोत. नंतर बघा इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. यावरती आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घालून घेतल्यानंतर यामध्ये तवा हलकासा गरम झाल्यानंतरच आपण तयार बॅटर यावरती घालून घेणार आहोत. बॅटर आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्टसर देखील करायचं नाही. बघा या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर घातल्यानंतर पण बॅटर दुसऱ्या साईडला अजिबात जात नाहीये. नंतर बघा यावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे मी आणि झाकण ठेवून एक दोन मिनिट आपण ते शिजवून घेणार आहोत, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाही आणि छान असे आतून पण शिजले जाईल. आणि नंतर बघा दुसऱ्या बाजूने पण आपण छान असे मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत खरपूस असे हे भाजून घेणार आहोत. मस्त असं भाजलं गेलेलं आहे बघा आणि हलकासा रंग आलेला आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा मस्त असा नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी देखील हा बेस्ट ऑप्शन आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपण ग्रीन चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा शेजवान चटणीसोबत देखील ही रेसिपी सर्व करू शकतो. नाश्त्यासाठी जर नेहमीच पोहे, शिरा आणि उपमा खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर ही आगळी वेगळी रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.